2018 साली प्रिन्स चार्ल्स यांनी रतन टाटांना लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड देण्यासाठी एक कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रमाची तारीख जवळ आली, पण इतक्या मोठ्या कार्यक्रमाला रतन टाटा गैरहजर होते. कारण होतं रतन टाटांचे पाळीव कुत्रे टँगो आणि टिटो यापैकी एक आजारी असल्याचं. हे कारण प्रिन्स चार्ल्स यांनी ऐकलं तेव्हा ते टाटांना उद्देशून म्हणाले, "That's the real man." अशा या प्राणीप्रेमी माणसाचं dream project Tata Trust Small Animal Hospital आता सर्वांसाठी खुलं झालंय. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्या ड्रीम प्रोजेक्टबद्दल आणि भारतातील सर्वात मोठ्या प्राण्यांच्या हॉस्पिटलबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. भारतात कॅन्सर रुग्णांना स्वस्त दरात उपचार उपलब्ध करून देणाऱ्या ह्या माणसाला स्वतःच्या प्रिय कुत्र्यासाठी भारतात एकही चांगलं रुग्णालय शोधूनही सापडलं नाही. तेव्हा त्यांना त्याला अमेरिकेच्या मिनिसोटा युनिव्हर्सिटीला घेऊन जावं लागलं होतं. उशीर झाल्याने त्याच्यावर योग्य ते उपचार होऊ शकले नाही. तेव्हा त्यांनी भारतात एक वर्ल्ड क्लास पशुवैद्यकीय रुग्णालय बांधायचं मनाशी पक्क केलं. रतन टाटा 2012 साली टाटा सन्सच्या अध्यक्षपदावरून निवृत्त झाल्यानंतर त्यांनी हे रुग्णालय अस्तित्वात आणण्याची सुरुवात केली, ज्याचं काम आता 12 वर्षानंतर पूर्ण झालंय. सुरुवातीला हे रुग्णालय नवी mumbai इथे बांधलं जाणार होतं. मात्र प्रवासासाठी लागणारा वेळ बघता त्यांनी ते मुंबईच्या मधोमध बांधण्याचा निर्णय घेतला. महालक्ष्मी mumbai इथे बांधलेलं हे पशुवैद्यकीय रुग्णालय देशातील सर्वात मोठ्या रुग्णालयापैकी एक आहे. Tata Trust Small Animal Hospital 24 तास रुग्णांच्या सेवेसाठी उपलब्ध असणार आहे. 5 मजली इमारत असणाऱ्या या रुग्णालयात एका वेळी 200 प्राणी रुग्ण भरती केले जाऊ शकतात. त्याशिवाय या रुग्णालयात 14 प्राण्यांचे डॉक्टर, 33 नर्स आणि अटेंडंट्स असतील. प्राण्यांसाठी सर्जरी युनिटपासून operation theatre, CT scan, MRI ते डेंटल केअरपर्यंतच्या सुविधा इथे असणार आहेत. या रुग्णालयाची धुरा सांभाळण्यासाठी ब्रिटनचे सुप्रसिद्ध डॉक्टर थॉमस हेथकोट यांना नियुक्त केलंय. याशिवाय या हॉस्पिटलला रॉयल वेटरनरी कॉलेज लंडन समवेत 5 प्रसिद्ध ब्रिटिश हॉस्पिटल जोडली गेली आहेत. कुत्रे, मांजर, ससा अशा विविध प्राण्यांचे या रुग्णालयात उपचार होऊ शकतील. हे भव्य रुग्णालय उभारण्यासाठी 165 कोटी रुपये इतका खर्च आलाय. याशिवाय भटक्या कुत्र्यांची मदत करण्यासाठी NGO सुद्धा सुरू करण्यात आले. उत्तम जागा, सरकारची मंजुरी, लॉकडाऊन सारख्या अडचणीवर मात आणि प्राण्यांवरचं प्रेम या सर्व गोष्टींमुळे अखेर आता त्यांचं स्वप्न पूर्ण झालंय. अशाच रंजक घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.